पुण्यातील कल्याणीनगर भागात झालेल्या कार अपघात प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. पुण्यातील प्रसिद्ध व्यावसायिक vishal agrawal यांच्या अल्पवयीन मुलानं नशेत भरधाव पोर्श कारनं दोघांना चिरडलं, ज्यात दोन I T अभियंता तरुण तरुणीचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी अल्पवयीन आरोपी आणि त्याच्या कुटुंबियांना पोलिसांनी अटक केली. दरम्यान प्रकरणाच्या सुरुवातीपासूनच अग्रवाल कुटुंबियांनी हे प्रकरण दाबण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी या सर्व बाबींचा उलगडा आता करायला सुरुवात केली आहे. यामध्ये अग्रवाल कुटुंबियांनी मुलाच्या जामिनासाठी टाकलेला दबाव असेल, या अपघाताचे खापर ड्रायव्हरवर फोडणं असो, रक्ताच्या नमुन्यामध्ये फेरफार असो, डॉक्टरांना दिलेली लाच, या सगळ्याच गोष्टींमुळे प्रकरण चांगलंच तापलंय. त्यात अग्रवाल कुटुंबियांचं आणखीन एक खोटं या प्रकरणात समोर आले. अग्रवाल कुटुंबियांनी ज्या पोर्शे कारनं हा अपघात झाला त्या गाडीमध्ये तांत्रिक बिघाड असल्याची तक्रार केली होती. मात्र अपघात झालेल्या गाडीमध्ये कुठलाही तांत्रिक बिघाड नसल्याचं समोर आले. पोर्शे कंपनीनं केलेल्या अधिकृत तपासणीच्या अहवालातून ही माहिती स्पष्ट झाली आहे. काही दिवसांपूर्वी पोर्शे कार कंपनीच्या प्रतिनिधींनी येरवडा पोलीस ठाण्यात जाऊन गाडीची तपासणी केली होती. गाडीच्या तपासणीनंतर कंपनीकडून अधिकृत अहवाल पोलिसांना सुपूर्द करण्यात आला. यातून ही माहिती समोर आली आहे. अहवालानुसार गाडीमधील लावण्यात आलेला सीसीटीव्ही सुद्धा तपासण्यात आला, ज्यानुसार गाडीमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता हे स्पष्ट झालं. त्यामुळे अग्रवाल कुटुंबियांनी गाडीमध्ये तांत्रिक बिघाड असल्याची तक्रार खोटी असल्याचं समोर आलंय. या सगळ्यांमुळे आता अर्थातच अल्पवयीन आरोपी आणि अग्रवाल कुटुंबियांच्या अडचणी आणखीन वाढल्यात. आता या प्रकरणामध्ये आणखीन काय काय समोर येत आहे, कुणाची नावं समोर येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.